आपण मुळातच नपाळत्यामध्ये राहतो आणि आपण स्वतः आपल्या मना अंतकरणामध्ये नपाळतं काय करतो, पोचतो आपण, है ना. स्वामींनी सांगितलं की राजस तामस हिंसक ठिकाणी राहू नये. मग राजस तामस हिंसक जे विचार आहेत ते आपल्या मनात राहिले तर चालतील का? आपण त्यांच्या विभागात राहायचं नाही, परंतु त्याच गोष्टी जर का आपल्या मनात राहत असतील, वास करत असतील तर म्हणजे बाहेर नपाळतं बाहेर नाही आहे, नपाळतं आपण आपल्या आतमध्ये तयार करतो आहोत. आणि काय होतं की जिथे अशा काही गोष्टी असतात तिथे परमेश्वर नसतात. आणि म्हणून आपण मुळातच अशा जागेमध्ये राहतो. जसं स्वामींनी सांगितलं की हिंसा वर्ते तिथे थांबू नये, परंतु आपल्याला काही कारणास्तव जर का तिथे थांबावं लागत असेल वगैरे तर आपल्याला काय करावं लागेल, सशासारखं. आता सशाला ते जंगल सोडता येणार आहे का? सोडता येणार नाहीये, पण देवाला मात्र शरण जाता येतं. आणि म्हणून जेव्हा केव्हा आपल्याला थोडंसं उष्णता वाटते तेव्हा आपण थोडं हवेच्या संपर्कामध्ये जातो. आपल्याला जेव्हा थंडी लागते तेव्हा उष्णतेच्या संपर्कात जातो. तशा प्रकारे आपल्याला मलिनत्व जेव्हा येतं तेव्हा, किंवा मलिनत्व येऊ नये म्हणून आपण परमेश्वरांच्या विचारांच्या संपर्कात गेलं पाहिजे. आणि म्हणून बहुतांशी लोक जे आहेत असं काही नपळतं असलं की विविध ठिकाणी धार्मिक स्थळी आपण जातो, ज्या ठिकाणी निरूपण होतं. यातला महत्त्वाचा भाग काय आहे? स्मरण आणि निरूपण दोन्ही गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहेत बरं का.